नमस्कार मित्रांनो, दिग्दर्शक, निर्माते, अभिनेते, गायक असलेल्या सचिन पिळगावकरांनी अगदी बालपणापासूनच इंडस्ट्रीत काम करण्यास सुरुवात केली. सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर यांची लेक श्रिया पिळगावकर OTTची लोकप्रिय अभिनेत्री आहे. श्रियानं आजवर अनेक सुपरहिट वेबसिरीजमध्ये काम केलं आहे. नुकतंच ती मंडाला मर्डर्स सिरीजमध्ये दिसलेली. श्रिया 36 वर्षाची आहे आणि अजूनही अविवाहित आहे. तिला अनेकदा लग्न कधी करणार असा प्रश्न विचारला जातो. अशातच नुकत्याच एका मुलाखतीत श्रियाला लग्नाबाबत विचारण्यात आलं. यावर तिने आपलं मत मांडलं आहे आणि लग्नाबाबत मोठा खुलासा केला आहे. सचिन पिळगावकरांच्या लेकीनं स्पष्ट वक्तव्य केलं आहे. श्रिया पिळगावकर म्हणाली, माझ्या आई वडिलांना सुद्धा पूर्ण कल्पना आहे की जेव्हा मला असा मुलगा भेटेल ज्याच्यावर मी पूर्ण विश्वास टाकू शकते तेव्हा मी लग्न करेन. हा निर्णय घाईघाईत घ्यायचा नाही हे माझं ठरलं आहे. माझे आई वडील नेहमी मला हेच म्हणतात की तुला लग्न करायचं नसेल तरी आम्ही पाठिंबा देऊ, पण जर तुला लग्न करायचं असेल तर असं समजू नको की कोणीतरी मुलगा अचानक तुझ्यासमोर येऊन उभा राहील. हे फक्त सिनेमातच चांगलं वाटतं. जर असं काही आपोआप झालं नाही तर तुलाही थोडे प्रयत्न करावे लागतील, असं श्रिया पिळगावकर म्हणाली. मात्र श्रिया पिळगावकर कधी लग्न करणार यासाठी तिचे चाहते अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे.